टिप नंबर 1, तूर डाळ उन्हात वाळवू नये. धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. टिप नंबर 2, कडधान्य पदार्थामध्ये वर्तमानपत्राचे तुकडे घालून ठेवावेत. यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्याभोवती येणार नाहीत. टिप नंबर 3, वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावी. आपणास केमिस्ट दुकानामध्ये बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. टिप नंबर 4, डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेल्या कडुलिंबाचा पाला ठेवावा. यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही. कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेली कडधान्ये भिजल्यावर ते कुजण्याची शक्यता असते. यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. टिप नंबर 5, फिट राहण्यासाठी दिवसाची सुरुवात चहा कॉफीने न करता ताज्या फळांचं सेवन करून करावी. फळांच्या जागी तुम्ही किशमिश किंवा बदामही खाऊ शकता. मोड आलेल्या कडधान्यही खाऊ शकता. टिप नंबर 6, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये तुपाचं सेवन नक्की करा. तुपाच्या नियंत्रित सेवनानं ब्लड प्रेशर, पोटाच्या समस्या, ॲसिडिटीची समस्या दूर होते. टिप नंबर 7, प्रोसेस फूडचं सेवन करणं बंद करा. हे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. याने केवळ सामान्यच नाही तर वेगवेगळ्या गंभीर समस्याही होऊ शकतात. टिप नंबर 8, तोंडात फोड आले असतील तर भिजवलेले बदाम सोलून बारीक करून फोडावर लावा, यामुळे आराम मिळेल. टिप नंबर 9, अंघोळीपूर्वी केसांना तेल लावल्याने केसांचे मुळे मजबूत राहतात. टिप नंबर 10, केसांसाठी लाकडी कंगवा चांगला मानला जातो. त्यामुळे केस गळणे कमी होते आणि इतरांनी वापरलेला कंगवा अजिबात यूज करू नका. टिप नंबर 11, रात्री झोपण्यापूर्वी दात स्वच्छ धुवा. यामुळे तुमचे दात नेहमी मजबूत राहतील. टिप नंबर 12, रोज सकाळी नाश्त्यात दही खाल्ल्याने मेंदूला शक्ती मिळते. टिप नंबर 13, तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने प्रतिकारशक्ती वाढते. टिप नंबर 14, रात्री झोपण्यापूर्वी पाणी प्यावे, हृदयविकाराचा त्रास होणार नाही. टिप नंबर 15, सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिल्याने शरीरातील सर्व टॉक्सिन्स बाहेर निघून जातात व रक्त शुद्ध होते. टिप नंबर 16, उभे राहून कधीही पाणी पिऊ नका. यामुळे सांध्यामध्ये वेदना सुरू होतात. टिप नंबर 17, 1 चमचा पुदिन्याच्या रसामध्ये 2 चमचे मध मिसळून हे मिश्रण घेतल्यास वजन कमी होते. टिप नंबर 18, गाजराचे भरपूर सेवन करावे. गाजर वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. टिप नंबर 19, सीताफळमध्ये व्हिटॅमिन ए असते, जे त्वचा व केसांसाठी उत्तम आहे.
Last and best tip number 20, खोबरेल तेल आणि कांद्याचा रस समप्रमाणात घेऊन केसांना मसाज केल्याने कोंडा कमी होतो, तसेच केस लांब होतात. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care, thanks for watching.